ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra eighteen news bulletin.
बदलापूरमध्ये दोन लहान मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ महाविकास आघाडीतर्फे उलवेमध्ये जन आक्रोश आंदोलन करण्यात आले. यावेळी शेकापचे प्रीतम म्हात्रे यांनी शासनाचा खरपूस समाचार घेतला. यावेळी सचिन राजे येरुणकर, प्रल्हाद भगत, जितू राणे बाकलकर, साई पैकडे, राकेश करुणकर, मिलिंद ढोके, मुंबईकर कांबळे, प्रवीण कटोरिय फाटक, विठ्ठल जाधव, रचना येरुणकर, नम्रता मुरकर, कीर्ती फाटक, श्यामली मगर, सुजाता थोरात, सोनल ठाकूर, उषा डे खाडे यांच्यासह महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
उलवे शहर आणि महाविकास आघाडी आणि सामाजिक संघटनांतर्फे आज बदलापूर येथे झालेल्या घटनेचा तीव्र निषेध सर्वप्रथम आम्ही उलवेकर करत आहोत. आणि हे करत असतानाच या महिन्याभरामध्ये आपण तीन तीन चार चार वेळेला रस्त्यावर उतरलो. माझ्या महिला भगिनी आहेत, आज मला समजत नाही आहे या राखीचा अर्थ काय आहे, ही राखी कशाला बांधतायत, या महाराष्ट्राची परंपरा काय आहे. ॲक्च्युली सगळेजण आता जे नराधम असतील, हे म्हणजे वाईट भाषेत मला येतं आहे की हे नालायक सगळे आता विसरलेले दिसत आहेत आणि या घटना होतच चालल्या आहेत. कोणी सायकल चालवायला काल एका रस्त्यात थांबलो, ती मुलगी चालवत होती, तिची आई, तिचे बाबा आणि एक वॉचमॅन तिला पाठी राखे. मी म्हणालो हे काय असं, तर म्हणे नाही दादा आम्हाला भीती वाटते पण मुलगी ऐकत नाही म्हणून रस्त्यावर उतरलो, कारण तिला सायकल चालवायची. म्हणजे आज ही भीती महाराष्ट्रात या शहरांमध्ये यायला लागली. म्हणजे मला समजत नाहीये नक्की काय चाललंय. आणि जी मुलगी या तीन वर्ष आठ महिन्याच्या चिमुकल्या बिचाऱ्या त्यांच्यावर नराधमाने कुठल्या पद्धतीने करावं. काल ऐकलं तर पेण शहरामध्ये पेण दादर येथे शाळेमध्ये कोणीतरी बाहेरचं येऊन चॉकलेटचं आमिष देऊन त्या मुलींना नेत होतं. म्हणजे चाललंय काय कुठल्या बाजूला? यशस्वी शिंदेंचं ऐकलं, नाव्यात झालेल्या घटनेचं ऐकलं, क या तुमच्या नवी मुंबईत झालेल्या घटनेचं ऐकलं. या महिन्याभरात या नवी मुंबईमध्ये एवढ्या घटना, म्हणजे महिलांनी नक्की करायचं काय मला समजत नाहीये. तर मी एकच सांगेन, हे यशस्वी शिंदेंना देखील अठ्ठेचाळीस तासामध्ये त्याच्या नराधमाला तिच्या नराधमाला पकडलं, परंतु त्याला अजूनपर्यंत कुठलीही कारवाई केली नाही. आमची या सगळ्या उलवेकर आणि सगळ्या नागरिकांच्या वतीनं मागणी होती की त्याला भर चौकात फाशी दिली पाहिजे. नुसती फाशी नाही तर भर चौकात या सगळ्या महिलांच्या समोर फाशी दिली गेली पाहिजे. आणि आता हे देखील नराधम आहेत, हे जिवंत आहेत, हे देखील ताव तावडीत सापडलेत, परंतु या सगळ्या नराधमांना एकत्र फाशी देण्याची मागणी या तमाम मला वाटते या सगळ्यांच्याच तर्फे आपले झाली पाहिजे आणि ही मागणी आमची ठाम राहणार आहे. इथे कुठल्याही पक्षाचा कुठल्याही संघटनांचा हे नाहीये, ही सगळे आम जनता उलवेकर रस्त्यावर उतरले. परंतु येणाऱ्या दिवसात मला वाटतं काही आता तुम्ही बघाल महिन्यात झालं, काही आठवड्यात झालं, आता काही तासांवर घटना घडायला लागल्यात. मग पुढे जाऊन करायचं काय मला समजत नाही. या सरकारने फार मोठ्या पद्धतीनं जागं होणं गरजेचं आहे. आणि पोलीस यंत्रणेला माझी विनंती आहे की तुम्ही कुणाच्याही प्रेशरला आता बळी पडू नका, कारण आज तुम्ही आम्ही कोणीच सुरक्षित नाही आहोत. उद्या तुमच्या आमच्या घरावरही घटना येऊ शकते. आणि मला वाटतं हे सगळं महाराष्ट्र आणि भारत आपण एकच घर आहे असं समजून जेव्हा चालू त्यावेळीच हा भारत देश सुरक्षित राहील असं मला वाटतं. ज्याच्यात दिसतंय ना की कोणातरी एकाची बीजेपी माइंडेड शाळा आहे आणि मग हे तिथे तुम्ही बघितलं की आठ दहा तास बारा तास लेट तिथे हे झालं आणि ज्या महिला तिथे जनाक्रोश करायला गेल्या त्या पीडितांच्या बाजूने गेल्या त्यांच्यावर मात्र लगेच गुन्हा दाखल झाला. मग याला काय म्हणायचं? म्हणजे याला कुठेतरी पोलीस यंत्रणेवर, शासकीय यंत्रणेवर दबावच म्हणावा लागेल. आणि हा दबाव कशासाठी, काय नक्की करायचं तुम्हाला, याच्यातून काय साध्य करायचंय हे आता जनतेपुढे आलं पाहिजे. नक्कीच तुम्हाला सांगेन की हा पायंडा शंभर टक्के पडेल आणि जर हे चुकीचं केलं तर चुकीचा पायंडा पडेल. तुम्ही बदलापूरच्या घटनेत बघितलं की महिला पोलीस तिथे होत्या आणि त्यांच्याकडून ही अपेक्षा नव्हती की दहा बारा तासांनी गुन्हा होईल, हे आपण सगळ्यांनी बघितलंय. आणि त्याच महिलांनी, त्याच महिला पोलीस बांधवांनी की जेव्हा जनाक्रोश करायला सगळ्या महिला भगिनी रस्त्यावर उतरल्या त्यावेळी लगेच गुन्हा केला. मग याचा अर्थ काय, हे आपल्या जनतेपुढे आहे.
भावना आहे. एवढा मोठा प्रकार आज महाराष्ट्रामध्ये नाही, पूर्ण देशात सगळ्याच राज्यांमध्ये घडतो, याची गांभीर्याने दखल घेतली गेली पाहिजे. कारण आज या ठिकाणी आम्ही उभे आहोत, याच ठिकाणी काही दिवसांपूर्वी सुद्धा आम्ही उभे होतो आणि हीच मागणी करत होतो. आज अक्षताताई आमच्यामध्ये जिवंत असल्या असत्या जर कायद्यामध्ये बदल केला असता तर, कारण कायद्यामध्ये बदल करणं ही काळाची गरज आहे. आज जी कलमं लावली जातात, लैंगिक अत्याचार असेल, हिंसाचार असेल, बलात्कार असेल, वेगवेगळे टप्पे त्यामध्ये करूच नाहीत. सरळ सरळ अशा नजरेने बघणाऱ्या किंवा अशी घटना ज्या ठिकाणी घडेल एकच कायदा करावा, सरळ सरळ अशा व्यक्तीला फाशी देण्यात यावी, बाकी त्यातली कुठलीही कलमं लावू नये. कारण ज्या ठिकाणी कलमं लावली गेली आरोपी सुटतो, काही दिवसांनी पुन्हा बाहेर येतो आणि पुन्हा ही घटना घडते. जेव्हा या घटनेची पुनरावृत्ती होते तेव्हा निश्चितच कायद्यात बदल करण्याची गरज आहे असं आम्हा सर्वांना वाटतं. आणि ही एक घटना नाही, एका पाठोपाठ एक घटना आपल्या याच ठिकाणी अक्षताताई म्हात्रे असेल, यशस्वी शिंदे असेल, याच ठिकाणी आम्ही उभे होतो आणि हीच मागणी करत होतो. पण जर आज कायद्यामध्ये बदल केला नाही तर भविष्यामध्ये या विश्वामध्ये कोणाला आई, बहीण, माता ही विश्व पूर्ण संपुष्टात येईल, कुठलीही नारी या ठिकाणी जन्माला येणार नाही. आज आपण मुलींना जन्म द्यावा म्हणून प्रत्येकजण प्रयत्न करतं किंवा प्रयत्नशील आहे, पण ती मुलगी आज समाजात आल्यानंतर सुरक्षित असण्याची गॅरंटी काय? जन्माला आल्यापासून स्कूल, कॉलेज असेल, ऑफिसमध्ये असेल, कामावर असेल, सगळे कायदे केले, पोक्सो ॲक्ट केला, महिला महिलांसाठी निर्भया पथक, सगळे कायदे केले, पण त्याची अंमलबजावणी होणं तितकंच गरजेचं आहे. कारण आज आपण बघतो पोलीस इन्व्हेस्टिगेशन होतं, पण एखादी घटना घडून गेल्याच्या नंतर होतं. आम्हाला ते नकोय. आम्हाला आत्ता आम्ही महिला सुरक्षित असण्याची गॅरंटी हवी आहे. कारण जर आम्ही सुरक्षित असू तरच बाहेर पडू. जन्माला आल्यापासून मरस्तोपर्यंत पदोपदी आणि पावलोपावली आमच्या वाट्याला जी भीती येते ती आम्हाला नको आहे. आणि म्हणून आज आम्ही हा आक्रोश मोर्चा काढलेला आहे. कारण हे सगळं आम्हाला माहीत आहे, आज हे झालं, उद्या कुठेतरी ही घटना सुरूच असते.